श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा भाग आहे भाग 117. विसर तुझा मज कधी न पडावा. जय गजानन. मी सौ सुनीता तांदळे धनेवार. अर्थातच माहेरची मी तांदळे आणि सासरची धनेवार. हल्ली मुक्काम चिंचवड पुणे, तर वऱ्हाडातील कारंजा लाड हे माझं माहेर. आपण गजानन विजय ग्रंथात कारंजा येथील लक्ष्मण घुडेची कथा वाचतो ना, तेच कारंजा. लहानपणी आमची आजी गजानन विजयमधील कथा आम्हाला सांगायची. घुडे याचं घर दाखवायची. गजानन महाराजांची भक्ती मनापासून करा असा सल्ला द्यायची. ती म्हणायची, गजानन महाराजांची तुम्ही भक्ती करा, ते तुमच्याकडे लक्ष देतील. अर्थात ते कधी तुमची परीक्षाही पाहतील. पण धीर सोडू नका. परमार्थात पी हळद अण हो गोरी असं चालत नाही. खरं तर ते कुठेच चालत नाही. कष्टाविण फळ मिळत नाही. मला आजीच्या गोष्टी खूप आवडायच्या. तिच्या या गोष्टींमुळेच माझ्या मनात गजानन महाराजांविषयी श्रद्धा निर्माण झाली. गजानन विजय ग्रंथाच्या 15व्या अध्यायात असं वर्णन आहे की जेव्हा अकोला येथील शिवजयंतीच्या कार्यक्रमासाठी लोकमान्य टिळक येणार होते, त्या कार्यक्रमाला श्री गजानन महाराजांनाही बोलवावे असे काही लोकांचे म्हणणे पडले. त्याला तिथेच काही लोकांनी विरोध केला. ते म्हणाले, महाराजांना सभेसाठी बोलवू नका, ते सभेत विक्षिप्तपणा करू शकतील. मात्र हे म्हणणं अनेकांना पटलं नाही आणि महाराजांना आमंत्रण देण्यासाठी खापर्डे आणि कोल्हटकर दोघं जण शेगावला पोहोचले. त्यांना आमंत्रण देताच महाराज त्यांना म्हणाले, तुमच्या सभेत आम्ही येऊ आणि वेड्याप्रमाणे काही न करू. <laughs> अर्थात महाराज अकोला येथे झालेले संभाषण अंतर्ज्ञानाने ओळखून हे बोललेत. त्यावर खापर्डे कोल्हटकरांना म्हणाले, पहा पहा कोल्हटकरा, वऱ्हाड प्रांताचा ज्ञानहिरा याने वृत्तांत जाणिला सारा, जो का झाला अकोल्यात. <laughs> त्यातील वऱ्हाड प्रांताचा उल्लेख नेहमीच माझ्या मनाला भावून जातो. कारण आपण ज्या वऱ्हाड प्रांतात राहिलो, वाढलो, तिथेच संत श्रेष्ठ गजानन महाराजांनी लीला दर्शन केलं. ही कल्पना मनाला आनंददायी ठरून मग महाराजांविषयी भरभरून बोलल्या जातं. पुढे योग्य वयात लग्न झाल्यानंतर चिंचवडला मुक्काम हलला. योगायोगाने घराच्या जवळच गजानन महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळे महाराजांची सेवा तर सुरू राहिलीच, परंतु महाराजांविषयी मनापासून लोकांना सांगणं, महाराज भक्त वात्सल आहेत. आज महाराजांनी समाधी घेऊन 110 वर्षे होतील, परंतु आजही महाराजांच्या प्रार्थनेने भक्त सुखावतात हे सांगणं आजही कायम राहिलं.
इकडे आमचा एक BCचा ग्रुप आहे. 12-13 मैत्रिणी आहोत. कुणी सोलापूर, कुणी बेळगाव, वेगळ्या वेगळ्या भागातून पुण्याला आलेल्या या मैत्रिणी शेगावविषयी आणि महाराजांविषयी माझ्याकडून ऐकून मला म्हणू लागल्या, आम्हाला एकदा शेगाव पाहायचं आहे, गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांचा आग्रह सुरू झाला. त्या म्हणू लागल्या, तू एवढी सांगतेस तर पाहू तर खरी, एकदा शेगाव बघूया, आमच्या नशिबात आहे का काही अनुभवाचा योग. सर्व ग्रुपच्या आग्रहावरून मग 13 सप्टेंबर 2019 रोजी आम्ही पुणे काझीपेठ गाडीचं रिझर्वेशन केलं. आम्ही 14 लोक होतो. त्यात एका मैत्रिणीची नात 10 वर्षांची आणि एकीचा नातू 4 वर्षांचा, बाकी सर्व वय वर्षे 60च्या आगेमागे. ती गाडी पुण्याहून रात्री 10:30ला निघते आणि शेगावला सकाळी 8:30च्या सुमारास पोचते. एरवी पुण्याहून शेगावसाठी अन्य गाड्याही आहेत, पण आम्ही विचार केला की रात्री जेवून प्रवासाला सुरुवात होणार आणि सकाळी लवकरच पोहोचणार, तेव्हा ही गाडी बरी. डबा वगैरेची भानगड नाही, केवळ झोपण्यासाठी गाडीत बसायचे, म्हणजे हा सुटसुटीत प्रवास ठीक राहील. शेगावचं सकाळचं जेवण म्हणजे महाराजांचा प्रसाद. रिझर्वेशन झालं, जाण्याचा दिवस उगवला. त्या वर्षी पुण्याला आणि एकूणच कोल्हापूरपासून त्या भागात अतोनात पाऊस झाला, हे आपण सर्व जाणतोच. त्या अतिवृष्टीमुळे गाड्यांचं वेळापत्रक जरा बिघडलं. आम्ही स्टेशनला पोचलो तो गाडी 1.5 तास लेट, म्हणजे गाडी पुण्याहून निघाली तो रात्रीचे 12 वाजलेले होते. त्या क्षणी मनात विचार आला, आपण या लोकांना महाराजांविषयी सांगून शेगावला नेतो आहे, गाडी लेट का व्हावी? वाटलं गाडी रात्रीहून टाईम मेकअप करेल. उशीर झालाच होता, रात्रही बरीच झाली होती. आम्ही सर्व निद्रेच्या अधीन झालो. सकाळ होता होता शेगाव आलं असेल या कल्पनेत रममाण होऊन सर्व निवांत झोपलो. सकाळी 8 वाजता जाग आली तेव्हा समजलं की गाडीने अजून दौंडही ओलांडलं नाही. गाडी केडगावच्याच जवळपास आहे. याचा अर्थ आता गाडी किमान 12 तास लेट होणार, म्हणजे सकाळी 8च्या ऐवजी रात्री 8 वाजता शेगावला पोचणार हे निश्चित होतं. परिस्थितीचा अंदाज घेऊन गाडीतील अनेक लोकांनी गाडी तेथेच सोडून पुण्याला परतण्याचा निर्णय घेतला. आमच्याही पैकी काही जणांनी तशी इच्छा व्यक्त केली, परंतु मी म्हटलं एकदा दर्शन घेण्याचं ठरवलं आहे ना, मग पुढे जाणारच. माझा निर्धार पाहून मग आम्ही सगळेच पुढे निघालो. मात्र सोबत होते अनेक पोक्त, त्यांच्यासाठी औषध, जेवण हा प्रश्न होता. जवळ काही खाण्याचं नाही आणि गाडीत तशी सोय नाही. पुन्हा मनात प्रश्न आला, म्हटलं महाराज तुमच्या मनात काय आहे? पण स्वतःची समजूत घालून स्वस्थ बसले. आज दिवसभर उपासमार होणार हे दिसू लागलं. सोबतच्या लहान मुलांची कीव आली. गाडी पुढे निघाली होती. काही वेळ झाला. मनात महाराजांचा धावा सुरू होता, कारण संभाव्य उपासमारी करीत अप्रत्यक्ष मीच जबाबदार ठरणार होते. पण त्याहीपेक्षा असा विचित्र अनुभव गाठीशी घेऊन आम्ही प्रवास केल्यावर यापुढे मी गजानन महाराजांविषयी कोणत्या तोंडाने बोलू शकणार होते, हा विचार मला अस्वस्थ करीत होता. आमच्या बाजूच्या कंपार्टमेंटमध्ये एक 30-35 लोकांचा ग्रुप होता. तो जळगावला जात होता. माझ्या कानावर आले की त्यांनी नगरला त्यांच्यासाठी काही जेवणाची ऑर्डर दिली आहे. तिथून त्यांच्यासाठी डबा येणार आहे. मी तातडीने त्यांच्याजवळ जाऊन, आम्हा 14 लोकांसाठीही जेवण मागवा, आम्ही पैसे द्यायला तयार आहोत, सोबत लहान मुलं आहेत, 60च्या पुढील स्त्रिया आहेत, असं सांगून डब्यासाठी आग्रह धरला. पण ते म्हणाले, आता नगर येण्यासाठी फक्त जेमतेम अर्धा तासच उरला आहे, इतक्या लोकांचा डबा तयार होईल केव्हा, ते स्टेशनवर पोहोचतील केव्हा, तेव्हा ते अशक्य आहे, असं म्हणून लहान मुलांसाठी 2 पोह्यांची पाकिटं दिलीत. मी खिन्नपणे माझ्या जागेवर येऊन बसले. सगळ्यांचेच चेहरे पडले होते. बोलत नसले तरी कदाचित सगळ्यांच्याच मनात एकच विचार होता, वा रे गजानन महाराज आणि वा रे शेगाववारी. इतक्यात नगर आलं, गाडी थांबली. बाजूच्या ग्रुपसाठी डबा आला होता. डबा देणारे निघून गेले, गाडी सुटली. 15-20 मिनिटंच मध्ये गेली असतील. काही वेळापूर्वी मी ज्यांच्यासोबत बोलले होते ते मला बोलवायला आले. म्हणू लागले, मॅडम, आम्ही त्यांना 30-35 लोकांसाठी डबा सांगितला होता, पण काय झालं माहिती नाही, असं लक्षात येतं आहे की आमचं पोटभर होऊनही 14-15 लोकांचा डबा शिल्लक उरतो आहे. कृपया स्वीकार करा. आम्हा 14 लोकांसमोर गाडीच्या त्या प्रवासात ताजं आणि रुचकर जेवण होतं. मला आजीचे शब्द आठवत होते, महाराज तुमची परीक्षा पाहतील, पण धीर सोडू नका. सर्वांचे चेहरे त्या अनुभवाने आता खुलले होते. मघाशी मला शंका होती, पण यावेळी मात्र खात्री होती की खचितच सगळे म्हणत असणार, वा रे गजानन महाराज. गाडी लेट होणं हा भाग सोडला तर पुढे आमचं दर्शन छान झालं. दर्शनाने सर्वांना मनाची प्रसन्नता प्राप्त झाली. आम्ही पुण्याला परतलो तेव्हा जो तो मला धन्यवाद देऊन अचानक 14 लोकांसाठी डबा आला कसा याविषयी आश्चर्य व्यक्त करीत होता आणि मी मात्र मनातून महाराजांचे आभार मानून म्हणत होते, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ सुनीता धनेवार, पुणे ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग.
हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.